आता आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरच करता येणार आहे रेशनसाठी E-kyc. तर पहा मित्रांनो, आता आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरूनच आपल्या रेशन कार्डची जी E-kyc आहे, जी आपण रेशनसाठी करतो, तर ती आपण आपल्या मोबाईलवरच करू शकणार आहोत. तर ती कशी करायची आहे, ती कोणत्या ॲपवरती करायची आहे, ती आपण सविस्तर माहिती इथं खाली घेतलेली आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि ज्यांची कोणाची E-kyc राहिली असेल त्यांनी मला खाली कमेंटमध्ये मेसेज करायचा आहे. तर त्यांची E-kyc कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये आपण इथे सविस्तरपणे सांगणार आहोत. रेशनसाठी घर बसल्या करा E-kyc. तर आपण घर बसल्या आपल्या रेशन कार्डसाठी ही E-kyc आपल्या मोबाईलवर कशी करायची ती आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, शासनाने जी शिधापत्रिका धारकांना E-kyc करणे बंधनकारक केलेलं आहे, ते स्वस्त धान्य दुकानातून ई पॉस मशीनद्वारे मोफत केवायसी केली जात आहे. पहा, जी केवायसी जी आहे आपली, ती आपली स्वस्त धान्य दुकान म्हणजे आपल्या रेशनच्या दुकानातून ई पॉस या मशीनद्वारे आपली E-kyc केली जात आहे. परंतु लहान मुले आणि वृद्ध लोकांना बोटाचे ठसे आणि डोळ्यांद्वारे स्कॅन करताना अडचणी येत आहेत. पहा, तर हे जी E-kyc मशीनद्वारे केली जाते, तर आपली जी लहान मुलं आहेत आणि जी वृद्ध म्हणजे जे म्हातारे लोक आहेत, तर म्हातारे लोकांचे जी बोटाचे ठसे आहेत आणि त्यांचे डोळ्याचं जे स्कॅन आहे त्यासाठी अडचणी येत आहेत. तर या पार्श्वभूमीवर आपल्या शासनाने मेरा E-kyc app कार्यरत केलं आहे. पहा, ॲपचं नाव काय आहे तर मेरा ई आहे तर मेरा E-kyc app. तर मेरा E-kyc app हा ॲप आपल्या शासनाने कार्यरत केलेला आहे. तर आता लाभार्थी स्वस्त धान्य दुकानात न जाता काही मिनिटात स्वतःचे आणि त्यांच्या कुटुंबाची E-kyc पूर्ण करू शकणार आहेत. तर पहा, तर लाभार्थ्यांना आता रेशन दुकानात जाऊन स्वस्त धान्य दुकानात जात न जाता घर बसल्या त्यांना इथं E-kyc करता येणार आहे. तर ती कशी करायची त्याबद्दल आपण खाली स्टेप बाय स्टेप सविस्तर माहिती घेतलेली आहे, तर ती पुढे आपण पाहणारच आहोत. तर पहा, अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब लाभार्थी घर बसल्या काही मिनिटातच आपली E-kyc पूर्ण करू शकतात. पहा, काही मिनिटातच E-kyc तर पूर्ण होणार आहे. राज्य सरकारने एन आय सीच्या सहकार्याने लाभार्थ्यांच्या सोयीसाठी मेरा E-kyc हे ॲप सुरू केलेलं आहे. पहा, आताच तुम्हाला सांगितलं होतं, ॲपचं नावच आहे मेरा E-kyc app. तर यामुळे लाभार्थ्यांना प्रत्यक्ष रास्त भाव दुकानावर न जाता घर बसल्या E-kyc पूर्ण करता येणार आहे. तर तुम्हाला रेशन दुकानावर न जाता तुम्ही घर बसल्या सुद्धा याची आता E-kyc करू शकणार आहोत. तर पहा, याचे जे मुख्य वैशिष्ट्ये आहेत, या E-kyc चे मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत तर पहा, तर घर बसल्या सोप्या पद्धतीने E-kyc करता येणार आहे. दुसरं कारण आहे फेस ऑथेंटिफिकेशन ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे झटपट पडताळणी करणार आहे. तिसरा आहे रास्त भाव दुकानदार किंवा इतर कोणताही सदस्य E-kyc करू शकतो. आणि चौथा आहे आधार क्रमांक मोबाईलशी लिंक असणं आवश्यक. तर पहा, तर ही चार याची मुख्य वैशिष्ट्ये इथं आहेत.
तर पहा मित्रांनो, E-kyc जी आहे ती कशी करायची, तर स्टेप बाय स्टेप आपण इथं या याचं मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण जी मेरा E-kyc app आहे तर त्या आपण कुठून घ्यायचं व हे ॲप तुम्हाला कुठं मिळणार आहे, ते कुठं उपलब्ध आहे, तर पहा, तर प्ले स्टोअरवरून खालील दोन ॲप आपल्याला डाउनलोड करायचे आहेत. तर ते कोणते दोन ॲप आहेत तर पहा, एक आहे मेरा E K Y C mobile app, तर हे जे ॲप आहे ते एक डाउनलोड करायचं आहे आणि दुसरं ॲप आहे Aadhaar face R D service app. तर तुम्हाला आपलं जे गुगल प्ले स्टोअर असतं तर ते त्या प्ले स्टोअरवरून तुम्हाला हे दोन ॲप इथे डाउनलोड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, वाटलं तर तुम्ही तिथून देखील ते डाउनलोड करू शकता. पहा मित्रांनो, दुसरी स्टेप आहे ॲप इन्स्टॉल करून सेटअप करा. दोन्ही ॲप इन्स्टॉल करा आणि आवश्यक परवानगी द्या. तर पहा, या दोन ॲप घेतल्यानंतर ना तुम्हाला त्या दोन्ही ॲप इन्स्टॉल करून तुमच्या मोबाईलमध्ये घ्यायचे आहेत आणि त्या व्यवस्थित त्यांचा सेटअप करायचा आहे. त्यांनी जी परवानगी मागतील ते आवश्यक तुम्ही माहिती त्या ॲपमध्ये तुम्ही टाकायची आहे आणि ती ॲप सुरू करायची आहे. पहा, तिसरी स्टेप आहे मेरा E K Y C app उघडा आणि पुढील स्टेप्स फॉलो करा. तर पहा, आता हे जी मेरा E K Y C G app आहे ते तुम्हाला उघडायचं आहे आणि त्याच्यामध्ये काय काय करायचं आहे ते, ते इथं मी तुम्हाला सविस्तर सांगतो. तर पहा, याच्यामध्ये आपलं जे राज्य आहे तर तुम्ही ज्या राज्याचे आहात तर तुम्ही आपल्या महाराष्ट्र राज्याचे आहात तर तुम्ही आपलं महाराष्ट्र राज्य इथं निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक निवडायचा आहे आणि तिथं तो आधार क्रमांक टाकायचा आहे. तर पहा मित्रांनो, तुमच्या ज्या आधार क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे तो मोबाईल नंबर तुमच्यापाशी असणं गरजेचं असणार आहे, कारण आधार कार्डशी जो संलग्न मोबाईल आहे मोबाईल नंबर आहे तर त्याच्यावरती हा एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी तुम्हाला तिथं टाकायचा आहे आणि खाली एक कॅप्चा कोड दिलेला आहे, त्या कोडची तिथं खाली नोंद करायची आहे. पहा मित्रांनो, हे दोन मुद्दे इथं महत्त्वाचे असणार आहेत. तुमच्यापाशी जे आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला जो हा कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्हाला व्यवस्थित समजून घेऊन तिथं तो नोंद करायचा आहे. पहा, चौथी स्टेप आहे चेहऱ्याद्वारे पडताळणी करा, ज्यालाच आपण फेस ऑथेंटिकेशन म्हणतो. तर स्वतःसाठी समोरचा कॅमेरा सुरू करून चेहरा स्कॅन करा. पहा, तुम्ही जर स्वतः तुमची E-kyc करत असाल तर तुम्हाला जो पुढचा आपला सेल्फी कॅमेरा आहे तर तो सुरू करून तुम्हाला स्वतःचा चेहरा स्कॅन करायचा आहे. तर स्क्रीनवर दिलेल्या सूचनानुसार डोळ्यांची उघडझाप करा आणि दुसऱ्या व्यक्तींची केवायसी करत असल्यास बॅक कॅमेरा वापरा. तर पहा मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या सूचनानुसार तर तुम्हाला तिथं स्क्रीनमध्ये सांगणार आहे की डोळे उघडा, डोळे झाका, डाव्या साईडला बघा, उजव्या साईडला बघा, तर ती सर्व तुम्ही कृती मोबाईलमध्ये बघून करायची आहे.
आता तसेच मित्रांनो, तुम्ही जर दुसरं कोणाचं E-kyc करत असाल तर सुरू करता त्यांचं स्कॅन करण्यासाठी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याचा तिथं उपयोग करायचा आहे. तर पहा मित्रांनो, याच्यासाठी पाचवी स्टेप आहे सत्यापन पूर्ण. तर पहा, यशस्वी पडताळणी झाल्यास लाभार्थ्यांची माहिती रास्तभाव दुकानाच्या ई पॉस मशीनवर दिसेल याची खात्री करण्यासाठी ॲपमध्ये E K Y C status तपासा. पहा मित्रांनो, तुमची ज्यावेळेस यशस्वी पडताळणी पूर्ण होईल, तुमची E-kyc पूर्ण होईल, तर तुमची जी माहिती आहे ती तुमच्या जवळच्या दुकानामध्ये, जे तुमचं रेशन दुकान आहे तर त्यांच्या ई पॉस ह्या मशीनवरती तुमची माहिती तिथे दिसणार आहे. तर याची खात्री करण्यासाठी तुम्हाला ते ॲप आपलं उघडायचं आहे. कोणता? मेरा E K Y C app उघडायचा आहे आणि त्याच्यामध्ये E-kyc जो स्टेटस आहे तो तपासायचा आहे. जर E K Y C status Y दिसत असेल तर प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पहा, इथं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की E K Y C status जर वाय दिसत असेल तर असं तुम्ही समजून जायचं की आपली जी प्रक्रिया आहे ती इथं पूर्ण झालेली आहे. तर पहा मित्रांनो, ही पुढील माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. तर आपण जी मेरा E K Y C app आहे ती फक्त आपल्या महाराष्ट्र राज्यातील लाभार्थ्यांसाठी उपयोगी असणार आहे. तर तुम्ही जर महाराष्ट्रातील रहिवासी असाल, तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी ती मेरा E K Y C app इथं चालणार आहे. महाराष्ट्राबाहेर स्थलांतरित लाभार्थ्यांसाठी I M P D S K Y C पर्यायाचा उपयोग करा. पहा, तुम्ही जर महाराष्ट्राच्या बाहेर स्थलांतर झालेला असाल तर तुमच्यासाठी I M P D S K Y C या पर्यायाचा तुम्ही तिथं उपयोग करायचा आहे. तर मित्रांनो, यासाठी शेवटची जी तारीख आहे ती एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. तर पहा, हा पुढचा महिना जो आहे तो पुढचा महिना तुमच्याकडे संपूर्ण महिना आहे. तर पुढचा महिना इथं एकतीस मार्च ह्याची शेवटची के वाय सी करण्याची शेवटची तारीख इथं असणार आहे. तर पहा, त्यांनी इथं सांगितलेलं आहे की परंतु अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी E-kyc पूर्ण करून घ्यायची आहे. पहा मित्रांनो, जरी शेवटची तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीस असेल तरी देखील तुम्ही अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत ही E-kyc पूर्ण करून घ्यायची आहे. रास्तभाव दुकानदारांनी देखील शिधापत्रिका धारकांना सहकार्य करून सर्व लाभार्थ्यांची E-kyc लवकरात लवकर पूर्ण करावी, जेणेकरून कोणत्याही लाभार्थ्यांना अन्नधान्यापासून वंचित राहावे लागणार नाही. पहा मित्रांनो, ज्यांची E-kyc नसणार आहे त्यांना आता इथं रेशन जे आहे ते मिळणार नाही, त्यांना मोफत धान्य जे आहे ते इथं मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला E-kyc करणं अतिशय उपयोगी असणार आहे, अतिशय गरजेचं इथं असणार आहे.